नमस्कार मैत्रिणींनो, अ, आज आपल्याकडं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून गंगापूर अ, या ठिकाणावरून सुप्रिया मॅडम आलेल्या आहेत आपल्याकडं. तर अ, त्यांनी प्लॅटिनम I D पण घेतला आहे. सर्वात प्रथम त्यांनी प्रशिक्षण घेतलं होतं, तर प्रशिक्षणचं जे गिफ्ट आहे ते आपण त्यांना देतोय आणि त्यानंतर त्या जॉईन पण झाल्या आहेत आपल्याला. तर त्या जॉईन झालं झाल्या असल्यामुळे अ, त्यांना आपल्याकडून ही अ, साडी गिफ्ट म्हणून दिली जात आहे आणि सोबत त्यांना रॉ मटेरियल आणि सॅम्पल मटेरियल असं देत आहोत. तर मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्हाला कसं वाटलं प्रशिक्षण ते थोडंसं सांगा.
नाही, मला इथं येऊन पण छान वाटलं. प्रशिक्षण पण मी घेतलेलं आणि मॅडमचा स्वभाव पण मला फार आवडला.
धन्यवाद. अजून काय महिलांना काय तुम्ही सांगू शकाल की त्यांनी काय करायला पाहिजे?
माझ्यासारखं आणखी महिलांनी केलं पाहिजे असं मला वाटतं, घरी बसल्या बसल्या. कारण काही काही महिला आहेत त्या घरी बाहेर निघू शकत नाही.
निघू शकत नाही. आपला उद्देशच आहे हा की बाबा प्रशिक्षण, आपण तेच म्हणतो महिलांना पहिले प्रशिक्षण घ्या, त्यानंतर व्यवसाय करा, बरोबर आहे.
हां.
तर मॅडम आपल्यासोबत जॉईन झाल्या आहेत, अ, त्यांनाही परत आपल्या अ, श्रीलाभ एंटरप्राइजेसमध्ये त्यांचं स्वागत आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याकडून इन्कम घेतलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.